News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरमध्ये देवीचा पालखी सोहळा, कुंकवाने न्हालेली तुळजाभवानी माता. कुंकवाने न्हाली आई तुळजाभवानी. आई राजा उधो उधोच्या गजरात आणि संबळाच्या कडकडाटात नगरच्या पालखीत बसून मातेचा सीमोल्लंघन सोहळा पार पडला. मुक्तहस्ते कुंकवाची उधळण करत भक्तांनी देवीला न्हाऊ घातलं. संपूर्ण परिसर जयघोषांनी दुमदुमून गेला. बुऱ्हाणनगर येथून निघालेल्या पालखीतून देवीने प्रदक्षिणा मार्गावर प्रदक्षिणा मारली. पिंपळाच्या पारावर विसावल्यावर भगत कुटुंबियांनी देवीला नैवेद्य दाखवून आरत्या सादर केल्या. दृश्य पाहून भाविकांच्या डोळ्यात भक्तिभाव दाटला. मध्यरात्री अभिषेक पूजनानंतर देवीला दिंड गुंडाळून नगरच्या पलंगावर श्रमनिद्रेसाठी विसावण्यात आलं. पाच दिवसानंतर आश्विन पौर्णिमेला माता पुन्हा सिंहासनावर विराजमान होणार आहे, अशी माहिती मुख्य मानकरी सागर भगत यांनी दिली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.